जय शिवराय मित्रांनो आज आहे तेरा डिसेंबर आणि आपण पाहणार आहोत पुढील आढावा मित्रांनो डब्ल्यू डी आणि बंगालच्या उपसागरात असलेला कमी दाबाचा पट्टा हा सि श्रीलंकेजवळच आपला प्रभाव टाकतो आणि संपतो हे चालत राहणार आहे हे चक्क अजूनही एक सव्वा एक महिना तरी चालत राहील धड डब्ल्यू डीलाही महाराष्ट्राकडे वाटचाल करता येत नाही आणि बंगालच्या उपसागरात होत असलेल्या कमी दाबाचे बारीक सारीक जे काही पट्ट्या आहे ज्याचा परिणाम भारतावरती होत असतो त्यात प्रामुख्यानं तेलंगणा महाराष्ट्रामध्ये झालेला आपल्याला आढळून येत असतो अशा प्रकारची परिस्थिती सध्या तरी पाहायला मिळत नाही आहे पण दिनांक वीस तारखेला डब्ल्यू डी हा पाकिस्तान आणि अनेक बॉन्ड्रीलगतच्या भागांना तो पावसाळी वातावरण तयार करणार आहे त्याचे फक्त किरकोळ पडसाद राजस्थान गुजरात या भागांमध्ये ढगाळीलं वातावरण तयार होईल आणि महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला तर ह्या वीस एकवीस आणि बावीस तारखेदरम्यान नाशिक धुळे जळगाव छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये किरकोळ असं ढगाळीलं वातावरण पाहायला मिळेल पावसाची शक्यता यामध्ये स्पष्ट दिसत नाहीच आणि या प्रकारे जी काही थंडी महाराष्ट्रात चालू आहे अनेक ठिकाणी शहरी भागामध्ये मिनी हिमालयाचा फिलिंग आपल्याला पाहायला मिळते जसं की पुण्याची बातमी जर आपण पाहिली आज न्यूजमध्ये तर तिथे मिनी हिमालय असं आसा झाल्यासारखं वातावरण तिथे पाहायला मिळतं एक्झॅक्टली तो एक अंदाज आणि आपण म्हणू शकतो पण थंडीचा कडाका शहरी भागांमध्ये जास्त जाणवतो तिथे सूर्यदर्शन प्रकाश सूर्यप्रकाश कमी असतो पण गावखेड्यानुसार जर पाहिलं तर जळगाव असेल आणि खानदेशातल्या अनेक भागांमध्ये थॉ थंडी जी आहे ती नॉर्मली वाटते आहे पण मराठवाडा दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये तर विदर्भात ही बऱ्याच ठिकाणी थंडी ही कड्याक्याची पाहायला मिळते आणि पिकांसाठी बऱ्याच पिकांसाठी पोषक तर काही पिकांसाठी घातक हे वातावरण ठरत आहे जे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळेल कुठल्या पिकांना थंडी ही बाधक ठरते तर ते हे झालं वातावरणाचं आपण बघूयात वीस एकवीस बावीस तारखेदरम्यान तर उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेशातला प्रामुख्याने भाग या भागात ही ढगाळलेलं पाहायला मिळेल पण डब्ल्यू डीला इथपर्यंत भारतापर्यंत मजल मारायला सध्या वारे तितकेही निष्क्रिय नाहीत चांगले सक्रिय आहे जे पूर्वेकडनं पश्चिमेकडे प्रभाव टाकत आहेत त्यामुळे डिसेंबर महिना कोरडा जाण्याची शक्यता आहे आता वेळ आहे जानेवारी महिन्याची जानेवारी महिन्यात जाने म्हणावे असे मोठेही बदल पाहायला मिळत नाही एक्झॅक्टली आता पारंपरिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर संक्रांतीपासून ऊन हे वाढत जात असतं एक्झॅक्टली कारणही तसंच आहे बावीस डिसेंबरला उत्तरायणाला सुरुवात होते आणि दिवस हळूहळू पहिल्या दिवसासारखा म्हणजे मोठा होत जातो याला उत्तरायण सूर्य उत्तरायणाकडे फिरतो आहे दिवस मोठा झाला की टेम्परेचरमध्ये वाढही त्या दिवसापासून वाढत चालते आणि रात्र जसं जसं संक्रांत होईल नंतर जानेवारी संपेल फेब्रुवारी संपेल तसा तसा दिवस मोठा होत जातो काही भागात त्या दिवसाला शाळू दिवस देखील म्हणलं जातं सध्याच्या दिवसाला आणि नंतर हा दिवस वाढत देखील जातो तर अशा प्रकारे ह्या गोष्टीला फारस जानेवारी महिन्यातसुद्धा सुद्धा मॉडेलनुसार तर काही मोठे अपडेट नाहीच पण टेम्परेचरच्या हिशोबाने जर बघितलं एल पी प्रेशर लो प्रेशर हाय प्रेशरचे जे काही परिणाम जर पाहिले तर असे काही कुठलेही परिणाम जानेवारी जाने महिन्याच्या जवळपास तिन्ही आठवड्यात पाहायला मिळत नाही आहे मात्र शेवटचा जो आठवडा आहे त्यात बदल व्हायला हो सुरुवात होईल फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणीस फेब्रुवारी जी शिवरायांची जन्मतिथी आपण आपली दिवाळी मानतो तर ह्या तारखेपासूनच वातावरण थोडं बदलायला सुरू होईल सुरुवात होईल आणि फेब्रुवारीसुद्धा घातकी ठरेल अशी काही शक्यता त्यामध्ये दिसत नाही आहे पण मेन विशेष असा आहे या संदर्भात ठाम भूमिका आणि फिक्स तारीख देण्याचा प्रयत्न देखील आपण करूयात तो मात्र फक्त तेवीस डिसेंबरला जास्तही लांबची तारीख नाही आणि जवळची नाही आहे कारण की मॉडेलनुसार सगळ्या मॉडेलचा कम्पॅरिझन केल्याशिवाय तो अंदाज देणे देखील चुकी ठरेल मात्र यामध्ये आणखीन असे बदल पाहायला मिळतात की मार्च महिना आणि एप्रिल महिना वादळी वाऱ्याचा पाऊस राहण्याची शक्यता आहे टार्गेटवर मात्र खानदेश आणि विदर्भ सध्या दिसत आहे आणि याचे परिणाम जास्तीत जास्त एक आठवडा चार दिवस आठ दिवस असे जवळपास एका एका एक महिन्यामध्ये दोन टप्प्यामध्ये विभागले जाईल अशी परिस्थिती दिसते सध्या या वातावरणाचा परिणाम पुढच्या पावसावरती होईल का हे आपण तेवीस डिसेंबरमध्ये आपल्या या यूट्यूब फेसबुक इंस्टा या, या, या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळेल सध्या आपण याच्यावरती चर्चा करतोय आपल्या ॲप्लिकेशनमध्ये ज्याचं नाव आहे तोडकर हवामान अंदाज आणि प्ले स्टोअरला ते आपल्याला चौतीस ते पस्तीस एम बीच्या आसपास ते मिळून जातं सगळ्यांनी ते डाउनलोड करा आपलं पॅकेज निवडा आणि आपल्या लाईव्हला हजर राहत राहा लाईव्ह आपला एक दिवस आडं दोन दिवस आडं का होईना सध्या वातावरण तर क्लिअर आहे त्यामुळे लाईव्ह जास्त काही घ्यायची गरज नाही आहे पण ज्यावेळेस वातावरण हे बिघडणार असेल ज्यावेळेस क्रिटिकल कंडिशन असेल आपला डेली लाईव्ह असेल आणि ज्या दिवशी तुम्हाला अत्यावश्यक गरज पडली ते सकाळ चा सुद्धा लाईव आपण ॲप्लिकेशनमध्ये ट्रान्सफर तर केलेलाच आहे ते पूर्वी ते सुरू होणार आहे मित्रांनो तुम्हाला अजून कुठल्या गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं आहे हे कमेंट बॉक्समध्ये सुचवा आणि विशेषत तुम्हाला परत मी त्याच गोष्टीपर्यंत देतो आहे की यंदाच्या उन्हाळ्यात थोडाफार पावसाची शक्यता जास्त प्रमाणात राहू शकते आणि याचा परिणाम पुढच्या पावसावरती होणार नाहीच कारण की जो पाऊस आहे दोन हजार चोवीसच्या टप्प्यानुसार ते वातावरण पाहायला मिळते आता बरेच जण एवढं पण डोकं लावतील याच्यामध्ये दोन हजार शे चोवीस सारखा सेम टू शेम कसा पडेल सेम टू सेम म्हणत नाही की चार दिवशी या भागात डप्पूट झाली मंट्याला डप्पूट झाली एक्झॅक्टली exactly त्या पद्धतीचा पावसाळा आहे म्हणजे भर कमीही नाही आहे दोन हजार तेवीससारखा सारखा अंधर पंचवीस नाही आहे एक नॅचरल कंडिशनमध्ये लानिना ॲक्टिव राहणार आहे लानिना जवळपास त्या दिवशी संपणारच आहे ह्या मार्चच्या आसपास अनिलोची तीव्रता वाढत जाते आणि नंतर ज्यावेळेस ट्रेंड ॲक्टिव्ह होतात त्यावेळेस आठ जूनपासून मृग नक्षत्रावरती ह्या विणला आणखीन बळ पाहायला मिळतं आणि त्या विणला प्राधान्य देतं म्हणजे ताकद जी देणारं सिस्टम असतं आपल्या भाषेत सांगायचं झालं तर लानिना कंडिशन असते जसा लानीना जास्त प्रभावी असेल तसा त्या ट्रेन विणला ॲक्टिव्हिटी जास्त मिळते आणि अशा खंडावरती त्याचा पावसाचा परिणाम साहजिकच भारतावरती होतो पण पुढच्या वर्षी लानिनाही नाही आहे आणि अलनिनोही नाही आहे ह्या दोन्ही विरुद्ध गोष्टी आहेत तर ह्या त्यामध्ये संभाव्य शक्यता दिसतच नाही त्यामुळे पावसाळा एक तर मिडियम राहणार रा आहे पण यामध्ये दोन्ही तफावत पाहायला मिळतात की टेम्परेचर हे दरवर्षीपेक्षा यंदा पुन्हा उन्हाळ्याचं वाढणार आहे त्यामुळे अवकाळी किंवा मुसळधार पावसाची लक्षणं हे पुढच्याही वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये राहतील मात्र विभाग घ्यायला आणि भाग घेण्यासाठी त्याची व्याप्ती जसं की आवर्षण प्रणाली आवर्षणग्रस्त भाग वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी आपण आपल्या लवीच्या माध्यमातून मांडतो आहे त्या आता आपल्याला ॲप्लिकेशनला पाहायलाच मिळतील बा पा, भविष्यामध्ये सुद्धा पण त्या गोष्टीला जर अनुसरून पाहिलं तर भागव्याप्ती चांगल्या पावसासाठी साठ ते सत्तर टक्के आठ आढळून येते साठ टक्क्याच्या आसपासमध्ये यंदा ती ऐंशी ते पंच्याऐंशीपर्यंत गेलेली आहे पण पुढच्या वर्षी साठ टक्के एवढी त्याची व्याप्ती राहील आणि नंतर उर्वरित टक्केवारी चाळीस टक्के भागांना मिडीम रेंज किंवा कमी रेंज मध्ये रेनफॉल होण्याची शक्यता मॉडेलनुसार व्यक्त होत आहे अधिक माहितीसाठी तुम्ही अजूनही कमेंट करू शकता आपण नेक्स्ट टाईम मात्र ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती एकदा का होईना ह्या महिन्यामध्ये लाईव्ह येऊयात मित्रांनो जय शिवराय धन्यवाद